नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोन पहिलारू पाड्या घेऊन आलेलो आहोत विक्रीसाठी. मालकाचा मोबाईल नंबर अधिक माहिती सगळी देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जी पहिली दिसते ती आदंत पहिलारू पाडी आहे. दहा दिवस व्यायला टायमिंग आहे. कास वगैरे बघा, क्वालिटी बघा. तिची किंमत मालकांनी सांगितलेली आहे पंच्याऐंशी हजार रुपये. किमतीसाठी तुम्ही सविस्तर मालकांशी बोला आणि माहिती घ्या. आता अजून एक यामध्ये पाडी आहे, ती पण तुम्हाला दिसेल. त्याचेही तुम्हाला मी डिटेल सांगतो. मोबाईल नंबर शेवटी सांगणार आहे मी, तर मोबाईल नंबर घ्या आणि फोन करा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या. आता ही दोन नंबरची बघा, पहिला रू दोन दात कालवड आहे. एक महिन्याची भरलेली आहे. दहा लिटर दूध आहे. किंमत पंचावन्न हजार रुपये मालक सांगतायत. या दोन्ही कालवडी आहेत फलटणमध्ये. मालकांचा मोबाईल नंबर आहे ऐंशी एकशे तीन त्रेचाळीस पाचशे चौदा. परत एकदा मोबाईल नंबर बघा, ऐंशी एकशे तीन त्रेचाळीस पाचशे चौदा. फोन करा, अधिक माहिती घ्या, किमतीसंदर्भात चर्चा करा आणि खरेदी करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.